पाठीमागच्या बाजूला उभ्या असलेल्या मान्यवर पाहुण्यांना विनंती आहे, कृपया आपण पुढे येऊन खुर्च्यांवरती आसनस्थ व्हावं अशी आपल्याला विनंती आहे. वधुराणीच्या मामांना विनंती आहे, वधुराणीला घेऊन कृपया आपण प्रवेशद्वाराजवळ स्थानापन्न व्हावं अशी आपल्याला विनंती आहे. मंडळी, आज चोरघे पाटील परिवार आणि जागडे पाटील परिवाराचा अत्यधिक प्रेमबंधनानं संपन्न होत असलेला हा विवाह सोहळा. म्हणून मंडळी, लग्न लग्न म्हणजे नेमकं काय असतं, तर ते केवळ कर्तव्य बंधन नसतं, तर ते दोन मनांचं अतूट बंधन असतं. जबाबदारी नसून आपल्याला हवं हवं असं वाटणारं स्टेशन असतं. लग्न म्हणजे नेमकं काय असतं? नाजूक अशा गवताचं पातं असतं, म्हणून त्याला हळूवार जपायचं असतं. कर्तव्यपूर्तीनं नव्हं तर एकमेकांच्या सुखदुःखाने तुडुंब भरायचं असतं. म्हणून मंडळी, लग्न लग्न म्हणजे नेमकं काय असतं? आज लवकर येईल असं म्हणत त्यानं कामावर जायचं असतं. उशीर झाला म्हणून तिनं रुसताच त्यानं हळूच केसात फूल माळायचं असतं. आणि असाच विवाह सोहळा समर्पणाच्या भावनेनं संपन्न होतोय. चोरघे पाटील परिवार आणि जागडे पाटील परिवाराच्या आनंद सोहळ्यात आपण आलात, आपलं मनापासून स्वागत.